तुम्ही उमेदवारी करता आहात, आज प्रचाराची सुरुवात केली, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव माधुरी अतुल बारी. प्रभाग क्रमांक 10 ब मधून भाजपा या पक्षाकडून उमेदवारी लढवते आहे आणि आज आम्ही प्रचाराची सुरुवात करत आहोत, जेणेकरून जनतेने आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी.
काय अजेंडा राहणार आहे?
प्रभागामध्ये जे काही कामं आम्ही केलेले आहे, अजून जे काही राहिलेले आहे ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कोण आहे उमेदवार?
पठाण. आम्ही प्रभाग क्रमांक 10 इथून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडनं उमेदवारी ते करत आहोत. लोकांची सेवा करणं हेच आमचं हे. जर नागरिकांनी आम्हाला निवडून दिलं तर आमचा पिंपराळा परिसर जळगाव जिल्ह्यात नसेल असं आम्ही आमदार राजूमामा असतील, आमचे नेते गिरीश भाऊ असतील, यांच्या आशीर्वादाने प्रदेशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचे विचार घेऊन आम्ही नागरिकांसमोर जात आहोत आणि विकास हेच आमचं ध्येय आहे.
ठीक आहे.
नमस्कार, माझं नाव सुरेश माणिक सोनवणे. मी प्रभाग 10 मधून निवडणूक लढत आहे. आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय राजू मामा यांच्या मार्गदर्शनाखाली वार्डातील जे पण समस्या असतील, गटर, रोड, रस्ते हे तर झालेले आहे, पण जे येणाऱ्या युवा पिढीसाठी आणि वयोवृद्धासाठी एक चांगला हॉल बांधण्याचा संकल्प ठेवला आहे आणि युवकांसाठी शिक्षणासाठी एक ग्रंथालय आणि जॉगिंग ट्रॅकचं नियोजन केलेलं आहे. आम्ही एकच सांगतो का आम्हाला वार्ड क्रमांक 10 मधून चारही कमळ जनतेने कधी निवडून दिले तर त्यांच्या सखादुखामध्ये त्यांची जे पण काम आहे आम्ही काम करण्यास कटिबद्ध आहे.
माझे नाव कविता किरण भोई, प्रभाग क्रमांक क मध्ये उभी आहे, 10मध्ये उभी आहे. बागेत भाजपा यांच्याकडून उमेदवारी लढत आहे. विकासाचा.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.